नमस्कार, लोकसंदेश न्यूज मध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया आजच्या हेडलाइन्स. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील कोवाड या गावी ख्रिश्चन धर्मीयांची रविवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी सकाळची प्रार्थना सुरू असताना दुपार सकाळी अकरा ते बारा या दरम्यान अज्ञात समूहाकडून ख्रिश्चन बांधवांवर सशस्त्र हल्ला करण्यात आला. यात सुमारे आठ जण गंभीर जखमी झाले असून मृत्यूशी झुंज देत आहेत. या हल्ल्यावेळी स्त्रिया आणि लहान मुले यांनाही लक्ष्य करण्यात आले. या क्रूर कृत्याचा डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निषेध करण्यात आला असून त्यांच्या वतीने काही मागण्या करण्यात आल्या आहेत.
हल्ला करणाऱ्या बांधवांना पोलीस संरक्षण मिळालंच पाहिजे. ख्रिश्चन समाजावर हल्ला करणाऱ्या गुंडांना अटक झालीच पाहिजे. ख्रिश्चन समाजावर हल्ला करणाऱ्या गुंडांना अटक झालीच पाहिजे.
कोवाड येथे ख्रिश्चन अल्पसंख्याक समाजावर सशस्त्र खुनी हल्ला करणाऱ्यांना शोधून तात्काळ अटक करून फाशी देण्यात यावी. हल्ला करणारे कोण आहेत याची सीआयडी मार्फत चौकशी होऊन योग्य ती कारवाई व्हावी. ख्रिश्चन समाजाच्या सर्व ठिकाणच्या चर्चेसना पोलीस संरक्षण मिळावे. हल्ल्यात जखमी झालेल्यांना प्रत्येकी पंचवीस लाखाची मदत मिळावी. कोवाड येथील चर्चच्या मोडतोडची शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी व नवीन चर्च बांधून देण्यात यावे. या निषेधावेळी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे सांगली जिल्हा शहराध्यक्ष माननीय गॅब्रियल तिवडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सतीश लोंढे, सांगली शहर अध्यक्ष माननीय राजू मद्रासी, pastor Kripadan Singhmare, pastor Satish Ghatge, pastor Suryakant Sawant, pastor Michael Sapkal आदी उपस्थित होते. या मागण्यांना ख्रिश्चन समाज आणि सांगली जिल्हा पास्टर असोसिएशनने पाठिंबा दिला आहे. सांगली जिल्हा ह्युमन वेलफेअर असोसिएशनच्या अध्यक्षा माननीय सौ जसबीर कौर खंगुरा उपस्थित होत्या. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष वसीम खान पठाण, सांगली जिल्हाध्यक्ष माननीय मिलिंद साबळे, मिरज शहर अध्यक्ष जीवन तिवडे याबरोबरच असोसिएशनचे इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते.
का चंदगड जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी ख्रिश्चन धर्मियाच्या लोकांची चर्च सुरू असताना त्या ठिकाणी काही जातीवादी धर्मांध शक्तीच्या हिंदुत्ववादी लोकांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे त्या हल्ल्याचा या ठिकाणी आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया व मानव कल्याण कार्यकारी संघटना ख्रिश्चन कम्युनिटी असोसिएशन सांगली यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी जो हल्ला करणार करण्यात आलेला आहे त्या हल्लेखोरांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करून या ख्रिश्चन समोर जो हल्ला करत करणाऱ्या गावगुंडांना तातडीने अटक करण्यात यावी व जे मोकाट आरोपी जे अजून फिरत आहेत त्यांनाही तातडीने अटक करून त्यांच्यावर जलद गतीने न्यायालयात खटला चालू करावा व त्यांना फाशी शिक्षा करण्यात यावी. या मागणीसाठी या ठिकाणी Democratic Party of India Christian Community Association यांच्या वतीने या ठिकाणी मानवाधिकारी संघटना यांच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यालयासमोर निदर्शने करण्यात आलेले आहेत. या आंदोलनाला नानासाहेब वाघमारे, शाहीन शेख, ख्रिश्चन समाज संघटनेचे सर्व फास्टर आणि बंधू भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहून या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद.
ख्रिश्चन समाजाचा धर्मगुरू या नात्याने दिनांक तेवीस बारा दोन हजार अठरा रोजी कोवाड येथे प्रार्थनेसाठी आलेल्या ख्रिश्चन बांधवांना व धर्मगुरू जो हल्ला झाला आहे त्यांची ती नोंदणी आहे. या हल्ल्याचा आम्ही सर्व सांगली जिल्ह्यातून सर्व धर्मगुरू पास्टर या नात्याने आम्ही निषेध करत आहोत. तर ह्या हल्ल्यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्व हल्लेखोरांना अटक करावी व योग्य ती कारवाई करावी अशी माझी नम्र विनंती आहे आणि याचा न्याय मिळावा आणि हे हल्ला झाल्याचा मी निषेध करत आहे आणि या धर्मगुरूंना बोललेला आहे.
महिलांचं काय
कल्याणकारी संगठना की तरफ जिलाध्यक्ष हूँ, मिरज सांगली जिलाध्यक्ष हूँ.
हात वर करा सगळे.
और जो ये हल्ला हुआ है ना क्रिश्चियन समाज पे, इसका निषेध कर रही हूँ और हमारी संस्था भी इसके विरोध में निषेध कर रही है. और इन जो इसके गुनहगार है उनको सजा मिलनी चाहिए, फांसी की सजा मिलनी चाहिए, ताकि ये सारे समाज के लिए एक धड़ा हो, दूसरों पे अल्पसंख्यकों पे हल्ला ना हो. ये हमारा सबसे पहला विचार है हमारे समाज का और हमारी मानव कल्याणकारी संगठना का. तो इसका हम निषेध करते हैं और हम उनके साथ हैं.
ख्रिश्चन समाजाच्या बांधवांच्या वरती, माता भगिनींच्या वरती जो कोल्हापूरमधील भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याचा प्रथम मी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतो आणि आम या तुमच्या माध्यमातून या जातीवादी व्यवस्थेला माझा इशारा आहे की आज ख्रिश्चन समाजावर असू दे, मुस्लिम समाजावर असू दे, दलित समाजावरती असू दे, जे वारंवार हल्ले होत आहेत या हल्ल्याचा जाब तुम्हाला विचारल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. जरा इथून पुढच्या काळामध्ये आमच्या बांधवांच्यावरती, ख्रिश्चनांच्या वरती, मुस्लिमांच्या वरती, दलितांच्या वरती जर तुम्ही हल्ले कराल तर तुम्हाला हल्ल्याचं प्रत्युत्तर जशाच तशाच्या माध्यमातून दिलं जाईल. कारण आज संख्येनं जरी आम्ही कमी असलो तरी अल्पसंख्याक म्हणणारा जो ख्रिश्चन असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, अदर मायनॉरिटीची लोक असतील, जर एक एकत्रित येऊन बहुजन समाज ज्यावेळेला एकत्रित तयार होईल त्यावेळेला तुम्हाला पळता भुई भुई तेवढी थोडी होईल. म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, आज आमच्या ख्रिश्चन बांधवांच्या वरती ज्या ज्या वेळेला अन्याय अत्याचार होईल त्या त्यावेळेला आम्ही वंचित बहुजन समाजाच्या वतीनं पूर्णपणे त्यांना सपोर्ट करणार आहे, पाठिंबा देणार आहे. आणि भविष्यामध्ये तुमची जातीयवादी व्यवस्था जर नाही थांबली तर आम्हालाही तुम्हाला जशास तसं उत्तर द्यावं लागेल. त्यामुळे तुमचे हल्ले थांबवा, अन्यथा आम्ही हल्ल्याला प्रति हल्ले केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्हाला एवढ्या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.